नमस्कार मंडळींनो, स्वागत असा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असो असा की आता जानेवारीचो महिनो असा आणि कोकण म्हटला तर तुमका काय आठवता? आंबे, काजू, करवंदा, जांभळा, होय ना? तर तर आता आपण जातला, आम्ही काही घा झाडं लावलेला आहो काजीची, तर आपण ती बघू जातला की त्यांची आता काय सध्याची परिस्थिती असा, त्यांका मोहर इलो असा, काजी इले असत की नाही, तर ते आपण बघतला ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळींनो, तर आता आम्ही इलाव आमच्या परड्यात. तर इकडे मी तुम्हाला हे दाखवणार आहे की आत्ता काजूची काय परिस्थिती आहे. तर तुम्ही बघू शकता, ही आहेत आमच्या काजूची झाडं. ह्या झाडा कायच इला नाही हा. तर ह्या एक झाडा हेका थोडंफार इलो हा मोहर, तुम्ही बघू शकता मोहर असो असता मोहर. ह्या एवढूसाच झाड असा, पण हेका मोहर बऱ्यापैकी इलो हा, पण अजून काय काजी इले नाहीत. ह्या दुसऱ्या झाडा असा काजूचा, हेका पण थोडंफार मोहर इलेलो असा, पण बहुतांश मोहर जळालेलो असा. मोहर कसो काळो काळो पडलो. ह्या छोटूसा झाडा, छोटूसा काजू झाडा, हेका पण मोहर इलेलो, पण मोहर जळालो हा. हे बघा, असे असतात काजूची फुला आणि त्यांका स्टार्टिंगला असे हळूहळू काजू, छोटे छोटे काजू धरूक लागतात आणि नंतर मग हे बघा अशा प्रकारे ते हळूहळू मोठ्यानंतर काजी बनतात. हे का दोन काजी धरलेले असत आणि हे जे आहेत ह्याच्यानंतर बोंडू होता मोठंसो आणि मग तो खातात. आणि हे हिरवे काजी आहेत ते पिकतात आणि मग त्याच्यातून काजू बाहेर निघतात. तर ह्या वर्षी आताशे हे पहिले दोन काजी होत आमच्या झाडांका.
ही एक गावठी झाडा काजूची, पण हेका पण अजून काय मोहर इलो नाही. ही पण एक गावठी झाडा काजूची, हेका वायज वायज मोहर इलो खंय खंय. ह्यो बघा, हेचो मोहर जरा चांगलो असा. हाय आम्ही कलाम लावलेला. हाय याक झाड चिक्कूचा लावलेला. काय छोटे छोटे चिक्कू इले होत. हाय फणसाचा झाडा, हेका आम्ही थोडा कुंपण करून ठेवला, नाहीतर कधी ढोरा बिरा येली तर खाऊन टाकती. ह्या बऱ्यापैकी मोठा झालेला. हाय अजून एक फणसाचं झाड असा. हाय आम्ही हळद लावलेला आहोत, ते काढला हळद पूर्ण. तर मंडळींनो, ही होती आत्ताची काजूची परिस्थिती कोकणातली. मोहर जवळपास इलो सगळ्या काजूंका, पण अजून काय काजू धराक चालू झाले नाही आहेत. आता हळूहळू काजू चालू होतले धराक, मग तुमका मी त्याचो व्हिडिओ दाखवतलय. आता सध्या कोकणात ढगाळ वातावरण असल्यामुळे बहुतांश मोहर ह्यो जळान गेलेलो असा. तर मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, असे नवीन नवीन व्हिडिओ बघू.